रायगडच्या रोहात प्रथमच ताम्हाणे परिवाराकडून नव्या उद्योगाला सुरुवात. आता ताम्हाणे बंधूंच्या नव्या व्यवसायामुळं गृहिणींना, त्याचबरोबर छोट्या मोठ्या व्यावसायिकांना लसूण सोलण्याची डोकेदुखीपासून मुक्तता. रायगड जिल्हा, रोहा तालुका इथं सपना दूध डेअरीचे मालक प्रफुल्ल ताम्हाणे व सुधीर ताम्हाणे यांच्या आणखी एका नव्या ड्राय लसूण सोल विक्री व्यवसायाला आजपासून सुरुवात. या व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी मेहेंदळे हायस्कूलचे माजी मुख्याध्यापक श्री मेहेंदळे सर, धावीर देवस्थानचे ट्रस्टी ॲडव्होकेट प्रशांत देशमुख, माजी नगरसेवक सुभाष राजे, जिवलग मित्र सचिन कुलकर्णी या सर्वांच्या मुख्य उपस्थितीत सुधीर ताम्हाणे व प्रफुल्ल ताम्हाणे यांच्या ड्राय लसूण विक्री केंद्राचं छोटेखानी उद्घाटन करण्यात आलंय. 100 ग्रॅमपासून सर्व किलोग्रॅम साईजमध्ये लसूण पॅकेट उपलब्ध असल्यानं ग्राहकांची खरेदीसाठी मोठी पसंती. ड्राय लसूण पॅकेट खरेदीसाठी एकमेव ठिकाण सपना दूध डेअरी, पोस्ट ऑफिस शेजारी, मेहेंदळे high school road. Phone number Praful Sheth 9271848725, Mohit 8087426447.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.